नमस्ते मित्रांनो, Rashi Vishva या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग ऐकूया तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस बारा राशींचा भाग्यांक आणि उपाय. मेष राशी, भाग्यांक दोन, भाग्य रंग चंदेरी आणि पांढरा. उपाय, कुटुंबाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी पांढऱ्या फुलांचा गुच्छ चांदीच्या फुलदाणीत ठेवा. वृषभ राशी, भाग्यांक एक, भाग्य रंग नारंगी आणि सोनेरी. उपाय, आपल्या सख्या भावासाठी मनामध्ये वाईट ठेवू नका आणि अपशब्द बोलण्यापासून सावध राहणे आर्थिक स्थितीसाठी शुभ असेल. मिथुन राशी, भाग्यांक आठ, भाग्य रंग काळा आणि निळा. उपाय, सुखी कौटुंबिक जीवन जगण्यासाठी वाहत्या पाण्यात काचेचे चार तुकडे टाका. कर्क राशी, भाग्यांक तीन, भाग्य रंग केशरी आणि पिवळा. उपाय, खूप साऱ्या पाहुण्यांचे येणे तुमची मनस्थिती खराब करू शकते. पांढऱ्या गायीची सेवा करून तुम्ही या समस्येतून मुक्त होऊ शकतात. सिंह राशी, भाग्यांक एक, भाग्यरंग नारंगी आणि सोनेरी. उपाय, आपल्या पायांच्या घोट्याला काळा धागा दोन्ही पायांना बांधल्यास आरोग्य चांगले राहील. कन्या राशी, भाग्यांक आठ, भाग्यरंग काळा आणि निळा. उपाय, व्यवसाय किंवा नोकरीमध्ये उत्तेजकता होण्यासाठी हिरवे रुमाल तुमच्या खिशात ठेवा. तूळ राशी, भाग्यांक दोन, भाग्यरंग चंदेरी आणि पांढरा. उपाय, पिवळ्या रंगाच्या बाटलीत पाणी भरून सूर्याच्या प्रकाशात ठेवा आणि नंतर प्या. यांनी कौटुंबिक जीवन चांगले राहील. वृश्चिक राशी, भाग्यांक चार, भाग्यरंग चॉकलेटी आणि करडा. उपाय, चांदीचा तुकडा किंवा चांदीचा शिक्का नेहमी खिशामध्ये ठेवल्याने धनाची वृद्धी होईल.
धनुराशी भाग्यांक एक, भाग्यरंग नारंगी आणि सोनेरी. उपाय एक अधिक चांगले व संपूर्ण प्रेम जीवनासाठी दहा वर्षापेक्षा कमी वय असलेल्या मुलींना स्नेह प्रेम ध्यान उपहार द्या. मकर राशी भाग्यांक नऊ, भाग्यरंग लाल आणि मरून. उपाय मोहरीच्या तेलात स्वतःच्या चेहऱ्याचे प्रतिबिंब पहा. त्याच मोहरीच्या तेलात पिठाने बनवलेले गोड गोळे तळा आणि पक्ष्यांना खाऊ घाला. यामुळे आर्थिक प्रगतीमध्ये मदत होईल. कुंभ राशी भाग्यांक सात, भाग्यरंग बदामी आणि पांढरा. उपाय पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करणे आणि त्याची परिक्रमा करणे, विशेषतः शनिवारी आरोग्यासाठी अत्याधिक लाभदायक असेल. मीन राशी भाग्यांक पाच, भाग्यरंग हिरवा आणि आकाशी. उपाय आपल्या घरामध्ये इष्टदेवची चांदीची मूर्ती स्थापन करून त्याची दररोज पूजा केल्याने धनामध्ये वृद्धी होईल. धन्यवाद. असाच बारा राशींचा भाग्यांक आणि उपाय दररोज ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.